Shri Swami Samarth. Maharashtrian dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण जिरा राईस व डाळ डाळ फ्राय बनवणार आहे. जिरा राईस बनवण्यासाठी बासमती तांदूळ घेतले, दोन पेले वाटाणे घेतले आहे. आपण जिरा राईससाठी तांदूळ कुकरला शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये तेल टाकून घ्यायचं, त्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचं. तांदूळ हलवून घ्यायचे. तांदूळ तेलामध्ये परतून घ्यायचे. तेलामध्ये परतून झाले आहे, त्यामध्ये वाटाणे टाकून घ्यायचे. कोणताही तांदूळ असला तरी तो तेलामध्ये परतून घेतला की चिकट होत नाहीये, सुट्टा सुट्टा होतो. त्यासाठी तेलामध्ये न धुता परतून घेतला की भात चांगला होतो. तांदळामध्ये पाणी टाकून घ्यायचं. टाकून घ्यायचं, झाकण लावून घ्यायचं. तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर गार झाला आहे, खोलून घेऊया. बघा, कुकरला शिजवलाय तरी किती मोकळा झाला आहे. लवंग टाकून घ्यायचा, मिरी टाकून घ्यायची, तमालपत्र टाकून घ्यायचं, लसूण टाकून घ्यायचा.
भात टाकून घ्यायचा त्यामध्ये. भात चांगला मिक्स करून घ्यायचा. बटर घेतला आहे, त्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा. लसूण चांगला परतून द्यायचा. लसूण परतला आहे, गॅस बंद करायचा. जिरे टाकून घ्यायची, म्हणजे ती करपणार नाही. जिरीची व लसणाची फोडणी भातामध्ये टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. पूर्ण भाताला फोडणी लागली पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. लसूण टाकल्यामुळे जिरा राईस खूप टेस्टी लागतो. जिरा राईस तयार झाला आहे. डाळ फ्राय बनवण्यासाठी मुगाची व तुरीची डाळ निम्मी निम्मी घेतली आहे. तुम्हाला जर एकच प्रकारची डाळ घ्यायची असेल तर घेऊ शकता. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. हिंग टाकायचा, कढीपत्ता टाकायचा, हळद टाकून घ्यायची. शिजवलेली डाळ टाकून घ्यायची कढईमध्ये. गरम पाणी केलेलं टाकून घ्यायचं थोडंसं.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हलवून घ्यायचं. तडका पॅनमध्ये बटर घेतला आहे, त्यामध्ये लसूण टाकायचा. लसूण चांगला परतून द्यायचा. लसूण परतला आहे, जिरे टाकून घ्यायचे. मिरच्या टाकून घ्यायच्या. कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा. फोडणी तयार झाली आहे, डाळीमध्ये टाकून घ्यायची. फोडणी डाळ फ्रायमध्ये टाकून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं. कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं. जिरा राईस व डाळ फ्राय तयार झाला आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.